हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या आणि लाडक्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज सोमवती अमावस्या. तर मी काय व्हिडिओ काढला होता बरं का सकाळी, पण त्याच्यावर काय नंतरून मी व्हिडिओच नाही काढला. हे काय कवाळ बांधले कवाळ आज सोमवती अमावस्याचं. ती पहिलं जे कवाळ होतं ना, ती काय झालं, ती खराब झालं, मग ती काढलं आणि दुसरं बांधलंय. तर पियाचं चाललंय जेवण.
या सगळ्यांनी जेवायला.
मस्तपैकी जेवणाचा बेत बनवलाय, वांग्याचं कालवण आणि चपाती खाती या. आता मी पुरीला लावलेत, मधव्या पुरीला लावलाय भात करायला. मला भातच खायचा होता. ती काय झालं माहितीये का, जेवणच जायना झालंय, चपातीत जरा खाऊ वाटेना मला.
भारी लागतंय ना.
असा झालाय विषय. तर तुम्हाला सांगते, आज आमुषा, उद्याच्याला 31 डिसेंबर हाय का नाही? पार्टी फिरटी काय 31 डिसेंबरची? होय पिया?
म्हणजे मी द्यायची असते का? तुम्ही द्यायची का आम्ही द्यायची? उलट तुम्ही मस्त पैकी बिर्याणी करायची असते.
31 डिसेंबर. दादाची आई आहे, दादाचे वडील आहेत. दादाच्या आईला पीठ न्यायचं होतं गव्हाचं. उद्याच्या डबा दे आणून माझा.
हा.
हं? बाजरीचं पीठ दे आणून मला त्यात. गव्हाचं खातो मग चपाती आणि बाजरीचं दे आणून मला.
बर.
होय. शिवण्या जेवली का?
चला.
भात खाणार आहे.
चला, जावा का?
जावा.
स्वयंपाक करायचा.
बर, हा हा, टाटा. तर भावा बहिणींनो, जेवणाचा बेत आता मस्तपैकी केलेला आहे बरं का, चपाती ती. मला पण जेवायचंय. चला म्हणलं, भात टाकलाय आता शिजायला, तर भात शिजतो या. अपूर्वानेच टाकलाय शिजायला भात. मस्त अशा पियानी चपात्या केल्या. ठीक आहे. तर उद्या 31 डिसेंबर, पार्टी फिरटी काय आहे का नाही? बघा, वांग्याचं कालवण केलं. बिस्किट कुणी ठेवली का ही? ही बिस्किट टाका.
अहो, काय माहित?
बघा, वांग्याचं कालवण.
अहो, ह्या शिवणीने ठेवले.
31 डिसेंबरला पण आपण वांग्या बटाट्याच्या कालवणाची पार्टी करणार. डॅन्सिंग डिजांग डॅन्सिंग. काय करणार आपण? वांग्या बटाट्याच्या कालवणाची पार्टी करणार 31 डिसेंबरला. होय पिऊ?
कशाची?
कशाची?
मसाली.
<laughs> कशाची करणार?
मसाली भात.
पार्टीत आमच्या काय असणार?
काय वांग्याचं कालवण, मसाले भात, बटाट, बाजरीची भाकर, खरडा.
बटाट.
अगं बाया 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 बाया, बघा आमची 31 डिसेंबरची पार्टी आहे.
अजून
तर परत अजून एकदा सगळ्या भावा बहिणींना नवीन वर्षाच्या पण मी आज शुभेच्छा देणार आहे सगळ्यांना. नवीन वर्ष आता चालू होणार आहे. उद्याचा दिवस गेल्यावर नवीन वर्ष, न्यू इयर, नवीन वर्ष 2025 वर्ष चालू होणार आहे. तर 2024 मध्ये जी आपला 2024चा प्रवास झाला तो म्हणजे चांगलाच झाला देवाच्या दयाने. आणि 2025चा जी येणार आहे भावा बहिणींनो, 2025 जी येणार आहे त्या भावा बहिणींना सगळ्या जे आपले व्हिडिओ बघणारे सगळी भाऊ बहीण आहेत त्यांना मनापासून तुमच्या पूनमताईकडून, पूनमताईच्या सहकुटुंबाकडून हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा नवीन वर्षासाठी. हा, न्यू इयर, न्यू इयर म्हणजे नवीन वर्षासाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भोलेनाथ चरणी हीच प्रार्थना राहील की तुमचं नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, ऐश्वर्याचं जावो, हीच भोलेनाथ चरणी तुमच्या पूनमताईची प्रार्थना. होय. तर आज सोमवार आहे आणि सोमवारचं मी मनापासून तुमच्यासाठी केलेली ही भोलेनाथा पुढं मागणी आहे. तर भोलेनाथ तुमच्या पूनमताईचं ऐकणार हे मला माहिती आहे. आणि जी भाऊ बहीण माझी मनापासून व्हिडिओ बघणारे येतं, माझ्या फॅमिलीबद्दल कधी पण चांगला विचार करणारे येतं, त्यांच्यासाठी कधी पण तुमच्या पूनमताईची दुवाच राहणार आणि दुवाच देणार तुमची पूनमताई. भोलेनाथाच्या चरणाची म्हणजे ही करून भोलेनाथाच्या चरणी प्रार्थनाच करणार. पण जी लोक मला घेण्याने देण्याची टार्गेट करतात, घेण्याना देण्याची माझ्या लेकरांना वाईट वक्त बोलत्यात, मला पण घेण्याना देण्याची वाईट वक्त बोलत्यात काय कारण नसताना, का तर व्हिडिओ काढती म्हणून, तर त्या लोकांना माझ्या नवीन वर्षात पण चार दोन वाईट शिव्याच राहणार आहे त्या, ती बी असली गावरान. बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? तर असू द्या, चला आता भात शिजतोय. आज वांग्याचं कालवण खायचंय. वांग वांग चपाती भात, वांग चपाती आणि भात.
आणि ही बांधला आपला कवाळा. तर कवाळा तर कसा झाला होता तुम्ही बघितलं. तर त्याच्या मला एका ताईची कमेंट आली होती की कवाळा आहे ना काही ह्याच्यात दुरडीत म्हणजे कशा शिकाळ्यात बांधून बांधा, ती फडक्यात बांधल्यावर आहे ना सडतच. तर त्या ताईला मला सांगायचंय की ह्याच्या आधी मी जी कवाळं बांधलेलं होतं ती म्हणजे किती 6-7 महिनं राहिलं होतं. म्हणजे ज्या वेळेस घराचं प्लॅस्टर नव्हतं त्यावेळेस बांधलेलं होतं, त्याला काही मंत्रही टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळं त्यावेळेस जी कवाळं बांधलेलं होतं ना त्याला काही सुद्धा झालं नव्हतं. ती पण फडक्यातच बांधलेलं होतं, लाल लाल कलरचं जे कापड होतं ना त्यातच बांधलं होतं. पण त्याला कसं काय काय झालं नाही का तर त्याला आहे ना असरच झाला नाही काही. कारण की त्याच्यावर जी आपण जी देवापाशी जी ही करून काय आता आपल्याला जसं पूजा विधी करून जे कवाळ बांधतो ना तसं बांधलं नव्हतं, त्यामुळं त्याच्यावर काय असर झाला नाही. आणि जी तुमच्या पूनमताईची जी घरावर जी वाईट नजर होती लोकांची ती त्या कवाळाने खिचून घेतली नाही. पण ह्या वेळेस जी आपण बांधलेलं होतं ना कवाळ, आणि ती आमुष्या दिवशी पण बांधलं नव्हतं मी, मागच्या वेळेस बांधलेलं, मग ती पण कापडातच बांधलेलं होतं, तर मग ती का नाही सडलं मला ही म्हणायचंय. मग आता जी बांधलेलं होतं ती पूर्ण म्हणजे ह्याच्यातच बांधलं होतं पूर्ण ही करून विधी, परत त्याची पूजा विधी व्यवस्थित करून बांधलं होतं मागच्या वेळेस, आणि अमावश्याला बांधलं होतं, मग त्याच्यावरच का असर झाला? आणि ती बांधल्यापासून तुमच्या पूनमताईचा म्हणजे घरातला वादविवाद ही कमी झाला, एकदम चांगल्या पद्धतीनं चालू झालं. आणि ज्यावेळेस ती आता मी पहिलं अंधश्रद्धा म्हणून ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही आणि ठेवत नव्हती. मला वाटायचं की आता तुमचे पूनमताई म्हणजे गरीब परिस्थितीतून हितवर आलेली आहे. आणि मग पहिलं मी ज्यावेळेस आपल्या जुन्या बंगल्यात राहत होती त्यावेळेस मग हितपर्यंतचा प्रवास म्हणजे आपला कठीणच होता. वाटायचं की कोण आपल्याला वाईट बोलणार आहे, कोण आपल्या म्हणजे कोण आपल्या वाईट नजर ठेवणार आहे, कोण आपल्या घराला वाईट नजर लावणार आहे, कोण आपल्यावर वाईट जादू ती टोन काय असेल ती करणार आहे, असं धरून मी कधी ह्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवला. आणि ज्यावेळेस आपल्या नवीन घराचं काम झालं त्यावेळेस सुद्धा मी नवीन घरासाठी काय पण असं म्हणजे ही केलेलं नाही. आपल्याला लिंबू मिरची म्हणजे कुठं काय आता भाऊ बहीण काय म्हणायची की पूनमताई घराला लिंबू मिरची बांधा, कुठं काय ही करा ती करा, पण तरी पण मी विश्वास नाही ठेवला.
म्हणजे मी काय केलंच नाही आपल्या घराला, म्हणजे घराच्या संरक्षणासाठी असं काय केलंच नाही. आणि मला वाटायचं ही अंधश्रद्धा आहे काय असं म्हणून मी सोडून द्यायची. पण ज्या वेळेस वादविवाद वाढायला लागलं, घराच्या भोवताली आपली शेजारची पाजारची लोक आपल्याबरोबर विनाकारण काय काय भांडायला लागली, परत विनाकारण आपल्याला कुठल्या बी गोष्टीला म्हणजे विनाकारण भांडणं व्हायसाठी त्रास द्यायला लागली. त्याच्यावरूनच कळालं की पूनमबाई, तुम्ही वेळेची योग्य वेळी सावध व्हा. आणि व्हिडिओत आपल्या व्हिडिओ बघणारी बी काही लोक आपल्याला घेण्या देण्याची टार्गेट करायला लागली, घेण्या देण्याची आपल्या घराचं सारखं तिथं नाव, म्हणजे आपल्या घराचं तिथं सारखं नाव घ्यायचं, ते आपल्या घराबद्दल वाईट बोलायचं, आपल्या नवरा बायकोबद्दल वाईट बोलायचं, आपल्या नवरा बायकोतल्या भांडणाचा त्यांना आनंद होत होता. ह्याच्यावरूनच कळालं की लोकांच्या नजरेत आपलं घरदार, आपलं लेकरं बाळ, आपला सुखी संसार हे खटकाय लागलेला आहे. त्याच्यामुळं म्हणलं योग्य वेळी योग्य पाऊल उचलावं लागलं आपल्याला. त्याच्यामुळं मग मी माग ती कवाळ आणून बांधलं, तर कवाळ बांधलं तर घरातलं वादविवाद कमी झालं. आता नवरा बायकोचं भांडण हे होतच असतंय, एवढं तेवढं तर चालूच राहतं, पण जी वादविवाद होतं ना पहिले सारखं चालू, ती असं कमी झालं, बंद झालं घरातलं. आणि ही पियाला पण माहिती आहे का नाही?
थोड्या थोड्या गोष्टी.
हा,
थोड्या थोड्या गोष्टीवर भांडण व्हायचं.
थोड्या थोड्या गोष्टीवर भांडण व्हायचं पहिलं, पण आता त्यांचा बाप पण व्यवस्थित कामाला धंद्याला जातोय, सगळं जिथलं ते.
तर मम्मी काय बोलली तरी काय नाही बोलत पप्पा.
<laughs> मम्मी काय भांडते का काय मग रोज?
नाही, कवा कवा रागवली ना तवा ग.
मग हा का म्हणलं मम्मी भांडते रोज पप्पाच्या बरोबर.
नाही ग, तसं नाही. आता तुमचं आहे ना कोणत्या बी गोष्टीवरून भांडण व्हायचं ना पहिल्यांदा. आता जर असं आता थोडं बोलण्यावरून काय झालं की लगेच तुमचं भांडण लागायचं बोलता बोलताच.
आणि महिना महिना दोघं एकामेका संग बोलत बी नव्हतो.
हं.
हा.
हा
मला तर भ्यावच वाटायचं तुमचं भांडण झालं की.
एक निघायचं सापळात की एक निघायचं शेड मध्ये.
<laughs> आणि पुरी बांगल्यात.
भाजीपाला भाजीपाला आणायचा, 2 दिवस खायचं आणि परत निघायचं.
<laughs> मग असं असं व्हायचं. तर कुठल्या बी गोष्टीचा गुण पडल्यावर माणूस आनंदी होतो भाऊ बहिणींनो. तसं कुठल्या बी बायकोला वाटतं आपला नवरा आपल्या म्हणजे संसारात चांगला हसून खेळून न भांडता लेकरा बाळात मिळून मिसळून राहावं. तसंच नवऱ्याला पण वाटतं की आपल्या बायकोने आपल्याला साथ द्यावी, मिळून मिसळून राहावं, न भांडणं तणणं करता. कुठल्या बी लेकरांना वाटतं की आपल्या आईबापांनी घरात भांडणं न करता व्यवस्थित राहावं. असं प्रत्येकाचं चालू आहे.
तर चला, असू द्या. तर परत एकदा मी सगळ्या भावांना बहिणींना नवीन वर्षासाठी शुभेच्छा देईन. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. आणि उद्या 31 डिसेंबरची न्यू इयर पार्टीचं तर आमचं जी बेत आहे ती शिवन्याने तर तुम्हाला काय काय सांगितलेलंच आहे. हा, तर परत एकदा सांगितलं तर अजून बी बरं होईल. होय, काय काय हे आहे काय बेत 31 डिसेंबरचा सांग परत एकदा.
मसाले भात, वांग्याचं कालवण, बटाट्याचं कालवण, खरडा.
अजून?
भात, काय बाजरीची भाकरी.
हा, आणि ते सगळं शिवण्या करणार आहे. हा, न्यू इयर पार्टीला. अपूर्वाचं चाललंय जेवण. तुला नाही जेवायचं?
जेवायची भात अन का भात आणि वांगी कालवण खाणार आहे मी.
असं, शिवण्या खाणार माझ्या बरोबर भातन कालवण. तर चला भावा बहिणीनं, चाललंय पोरींचं जेवण. पोरींचं चाललंय म्हणलं जेवण. शिवण्या आणि मी जेवणार संगच. मस्तपैकी बेत आम्ही खाणार दोघी जणी, भातन वांग्याचं कालवण. तर चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चुकून हुकून जर 2024 मध्ये तुमच्या पूनमताईकडून कुणाचं मन दुखलं असेल कळत न कळत, ज्यांनी माझ्यासाठी चांगलं म्हणजे माझ्यासाठी चांगलं विचार केल्यात त्या भावा बहिणींना म्हणते, जर कुणाचं कळत न कळत माझ्याकडून मन दुखलं असेल तर त्यांनी तुमच्या पूनमताईला मोठ्या मनाने माफ करावं. आणि ज्या लोकांनी मला घेण्या देण्याचा त्रास दिला आणि त्यांचं जर माझ्याकडून मन दुखलं असेल तर त्यांनी काय गरज नाही, मी त्यांना बोलतच राहणार. पण जी चांगली भाऊ बहीण आहेत ना, त्यांचं जर दुखलं असेल ना मन, तर मोठ्या मनाने तुमच्या पूनमताईला माफ करा. चला मग, बाय बाय.
बाय.